पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का, माजी मंत्र्यांनी भाजपला ठोकलं रामराम. इंदापूरचे माजी आमदार आणि मंत्री हर्षवर्धन पाटील तुतारीत प्रवेश करणार हे जवळपास फिक्स झालंय. आज हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची सिल्वर ओकवर भेट घेतली. या भेटीनंतर उद्या ते आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडणार आहेत. यासह त्यांचे सुपुत्र राजवर्धन पाटील यांनीही आपल्या व्हॉट्सअपवर तुतारी चिन्हाचं स्टेटस ठेवलंय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील भाजपला सोडचिठ्ठी देणार हे जवळपास निश्चित झालंय. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीत जाण्याचा निर्णय घेतला. शरद पवार गटाकडून इंदापूरच्या मतदारसंघातून हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील या संदर्भात उद्या पत्रकार परिषदेतून आपली भूमिका जाहीर करणार आहेत. हर्षवर्धन पाटील हे 1995, 1999, 2004 मध्ये अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. 2009 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी मंत्रालयात सहकार आणि संसदीय कामकाज मंत्री म्हणून काम पाहिलंय. त्यानंतर त्यांनी 2019 साली काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे इंदापुरात भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय.